रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, हे बघा संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहे शेवग्याची भाजी. बघा त्याच्यासाठी लागणार आहे खोबरं, कांदा, लसूण, कोथिंबीर आणि एक टॅमॅटो घेतलेला आहे. बघा इथं मस्तपैकी शेंगा चिरून घेतलेल्या आहे आणि टॅमॅटो बी घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, बघा खोबरं आहे, आल्याचा तुकडा आहे आणि लसणाच्या तीन चार बारखाल्या कांड्या आहेत. बघा मस्तपैकी हे कांदा, कोथिंबीर आणि टॅमॅटो छान चिरून घेतलेला आहे. कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि आपलं तेल ओतलं आहे, कढई बी तापलेली आहे. कोथिंबीर टाक, कढीपत्ता टाकलेला आहे बघा, कांदा बी टाकला. आता आपण हे अगदी छान परतून घेऊया. आणि मैत्रिणी कसं आहे, मी आधी उभा व्हिडिओ काढला होता, तो व्यवस्थित नाही दिसत, म्हणून त्याला परत आडवं केल्यामुळं तुम्हाला थोडा थोडा थोडंसं कट झालेलं आहे बघा, थोडंसं दिसत नाही. आणि हे बघा आता मी हे पूर्ण असं परतून घेते अगदी छान. आणि आणि ह्याच्यात बघा मी आता थोडंसं बटर टाकलेलं आहे आणि भाजी एकदम इतकी छान लागते ही बटर टाकलं ना, एकदम मस्त भाजी लागते हो का, आणि चव बी एकदम अप्रतिम लागते. आता मी तुम्हाला याच्या आधी बी दाखवलेली आहे शेवगे शेंग, पण त्याच्यात मी बटर टाकलेलं नव्हतं. हे बघा मी आत्ता टाकलेलं आहे बटर आणि एवढी छान लागते बटरनी भाजी, खूप छान लागते. आता इथं आपण आपल्याला हे वाटण आहे ना वाटून घ्यायचं आहे बघा. आल्याचे आलं टाकलेलं आहे चिरून, लसूण टाकलेलं आहे बघा, खोबरं बी टाकलं आहे, ओलं खोबरं आहे, कोथिंबीर कोथिंबीर बी चिरून टाकलेली बघा. आणि कांदा आणि कढीपत्ता अगदी चांगला परतला, अगदी मस्त खमखम घमघमीत त्याचा वास सुटला आहे का. वाटण आपण वाटून घेतलेलं आहे बारीक अगदी आणि कांद्याचा कलर बी खूप छान झाला आहे. आता आपण टॅमॅटो टाकून देऊया. टॅमॅटो बी एकदम बारीक केलेला आहे. आणि काय झालं आहे, फोन जास्त जवळून धरल्यामुळं तुम्हाला एवढं म्हणजे असं हे दिसत नाही आहे थोडंसं, म्हणजे आपलं भांडं थोडंसं कट होतं आहे बघा. आपण हा कांदा पूर्ण परतून घेऊया बघा. मस्तपैकी कांदा परतून घ्यायचा. आणि मैत्रिणी माझं जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. हे बघा मीठ घेतलं आहे, जिरं घेतलेलं आहे, इथं गोडा मसाला घेतलेला आहे आणि इकडं मटण मसाला घेतलेला आहे बघा, संडे मसाला, कांदा लसूण मसाला, असं संपूर्ण मसाले घेतलेले आहेत. आपल्या घरात जेवढे आहेत तेवढे घेतलेले आहेत थोडे थोडे.
आणि परतायला बी आधी एक जिरी मोहरी टाकलेलीच होती. आणि आता हे साईडला सारून येणार हो का, थोडंसं जिरी टाकलेली आता, कारण की आधी लक्षात नव्हतं राहिलं. आता मी ते परतून घेते. आणि हे मसाला आपल्याला त्याच्यात परतून घ्यायचा आहे. आता अगदी मस्त परतून घ्यायचं आहे बघा. आणि तुम्हाला सांगू का, बटर टाकून ही भाजी एवढी अप्रतिम लागते की याची चवच वेगळी लागते. कलर बी एवढा छान दिसतो, खूप छान. हे बघा आता आपला वस मसाला एकदम पूर्ण परतला गेलेला आहे. आता आपण त्याच्यात आहे ना वाटण टाकणार आहे बघा. हे वाटण वाटले ना अगदी माहीम बारीक वाटलेलं आहे एकदम. हे पूर्ण त्याच्यात आपण टाकून देऊया. आणि ते बी आपण परतून घेऊया त्याच्यात. हे बघा अगदी तेल सुटेपर्यंत ते परतायचं आहे आपल्याला, की त्या वाटणाला पूर्ण तेल सुटलं पाहिजे. का शेंगा छान धुतलेल्या आहेत, अगदी शेंग बी एकदम मस्त चिरून घेतलेली आहे. आता ते आपण टाकून देऊया बघा त्याच्यात. आणि शेवग्याची शेंग म्हणजे म्हणतात ना खूप आयुर्वेदिक असते आणि डोळ्यांसाठी तर खूपच छान असते शेंग ही. आता हे आपण पूर्ण असं परतून घेऊया बघा. आणि शेंग ही गावरान आहे, खूप चवदार लागते बघा. हे का पूर्ण हे परतून घेतलेलं आहे. आणि इथं हरभऱ्याची डाळ घेतली, ही बी आपण टाकून देऊया. आणि म्हणजे कसं आहे, आपलं कालवण एकदम मस्त मिळून येतं या डाळीने. आता हे पूर्ण आपण हलवून घेऊया बघा. सॉरी, मुगाची डाळ येते, मी हरभऱ्याची म्हणले तुम्हाला, पण मुगाची डाळ आहे. आणि मुगाच्या डाळ टाकली की अजून चव बी एकदम अप्रतिम वाटते लागते बघा त्याची. आता इथं आपल्याला जेवढं पाणी टाकायचं आपण तेवढं टाकू शकतो, कारण की मीठ बीट कसं आहे आपण आधीच टाकलेलं आहे, त्याच्यामुळं काय प्रॉब्लेम नाही. आता फक्त आपल्याला पाणी टाकून आपल्याला जेवढी भाजी करायची तेवढंच पाणी टाकायचं आणि झाकण ठेवायचं त्याच्यावर. हे बघा झाकण ठेवलेलं आहे. आता आपण बघूया. हे बघा कशी वाटते तुम्हाला ही भाजी. अजून थोडीशी कच्ची आहे, परत थोडंसं ठेवायचं आपल्याला झाकण. कोथिंबीर टाकून दिलेली आहे बघा याच्यावर मस्तपैकी. आणि आता आपण झाकण ठेवून घेऊया परत. आणि आता परत बघूया, आपली भाजी रेडी झालेली आहे बघा. आणि बघा किती कलर बी खूप सुंदर आलेला आहे त्याला.
अगदी छान कलर आला आहे मैत्रिणी. हे बघा, पूर्ण शेंग आपली शिजून निघालेली आहे आणि खूप सुंदर कालवण झाले बघा, खूप छान. बघा किती छान कलर आला आहे. वाटते का नाही छान भाजी? आता मी तुम्हाला ही काढून दाखवते बघा मैत्रिणी. अगदी पूर्ण ताट भरून दाखवणार आहे तुम्हाला की आजचा मेनू काय आहे. हे बघा आजचा मेनू शेवगे शेंगाचं कालवण आहे, कढी आहे, भात आहे आणि भाकरी. कसं वाटतंय तुम्हाला नक्कीच मला सांगा. चला मग उद्या भेटूया. बाय.